नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयावरील मराठी कादंबरी आणि त्यांचे लेखक यांविषयी माहिती घेणार आहोत. कोणत्याही आगामी सरळ सेवा एक्झाममधील मराठी साहित्यावरील प्रश्नांचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवलेच पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली कादंबरी आहे हिंदुत्व. हिंदुत्व ही कादंबरी विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेली आहे. हिंदुत्व या कादंबरीचे लेखक विनायक दामोदर सावरकर हे आहेत. बुद्ध the great ही कादंबरी एम ए सलमीन यांनी लिहिलेली आहे. दुसरी कादंबरी आहे बुद्ध the great ही कादंबरी एम ए सलमीन यांनी लिहिलेली आहे. तिसरी कादंबरी आहे समिधा. समिधा या कादंबरीचे लेखक डॉक्टर बी व्ही आठवले हे आहेत. चौथी कादंबरी आहे मृत्युंजय. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत हे आहेत. पाचवी कादंबरी आहे छावा. छावा ही कादंबरी शिवाजी सावंत यांनी लिहिलेली आहे. सहावी कादंबरी आहे श्यामची आई. श्यामची आई या कादंबरीचे लेखक साने गुरुजी हे आहेत. सातवी कादंबरी आहे श्रीमान योगी. श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे आहेत. आठवी कादंबरी आहे स्वामी. स्वामी या कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे आहेत. नववी कादंबरी आहे पानिपत. पानिपत ही कादंबरी विश्वास पाटील यांनी लिहिलेली आहे. दहावी कादंबरी आहे युगंधर. युगंधर या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत हे आहेत. अकरावी कादंबरी आहे ययाती. ययाती या कादंबरीचे लेखक वि स खांडेकर हे आहेत. बारावी कादंबरी आहे कोसला. कोसला या कादंबरीचे लेखक भालचंद्र नेमाडे हे आहेत. तेरावी कादंबरी आहे बटाट्याची चाळ. बटाट्याची चाळ ही कादंबरी पु ल देशपांडे यांनी लिहिलेली आहे. चौदावी कादंबरी आहे नटसम्राट. नटसम्राट या कादंबरीचे लेखक वि वा शिरवाडकर हे आहेत.
पंधरावी कादंबरी आहे शाळा. शाळा या कादंबरीचे लेखक मिलिंद बोकील हे आहेत. सोळावी कादंबरी आहे एक होता कार्व्हर. या कादंबरीचे लेखक वीणा गव्हाणकर ह्या आहेत. एक होता कार्व्हर या कादंबरीचे लेखक वीणा गव्हाणकर ह्या आहेत. सतरावी कादंबरी आहे बलूत. बलूत ही कादंबरी दया पवार यांनी लिहिलेली आहे. अठरावी कादंबरी आहे व्यक्ती आणि वल्ली. अठरावी कादंबरी आहे व्यक्ती आणि वल्ली या कादंबरीचे लेखक पु ल देशपांडे हे आहेत. एकोणीसवी कादंबरी आहे राधेय. राधेय या कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे आहेत. वीसवी कादंबरी आहे दुनियादारी. दुनियादारी ही कादंबरी सुहास शिरवळकर यांनी लिहिलेली आहे. एकवीसवी कादंबरी आहे आमचा बाप आणि आम्ही. आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीचे लेखक नरेंद्र जाधव हे आहेत. बावीसवी कादंबरी आहे माणदेशी माणसे. या कादंबरीचे लेखक व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. माणदेशी माणसे ही कादंबरी व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेली आहे. तेवीसवी कादंबरी आहे पार्टनर. पार्टनर ही कादंबरी व पु काळे यांनी लिहिलेली आहे. चोवीसवी कादंबरी आहे बनगरवाडी. बनगरवाडी या कादंबरीचे लेखक व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. पाच पंचवीसावी कादंबरी आहे राऊ. राऊ ही कादंबरी ना स इनामदार यांनी लिहिलेली आहे. सव्वीसवी कादंबरी आहे असामी असामी. असामी असामी या कादंबरीचे लेखक पु ल देशपांडे हे आहेत. सत्तावीसवी कादंबरी आहे पावनखिंड. पावनखिंड या कादंबरीचे लेखक रणजित देसाई हे आहेत. अठ्ठावीसवी कादंबरी आहे नाझी भस्मासुराचा उद्ध्वस्त. नाझी भस्मासुराचा उद्ध्वस्त या कादंबरीचे लेखक वि ग कानिटकर हे आहेत.
एकोणतीसवी कादंबरी आहे गोलपिठा. गोलपिठा या कादंबरीचे लेखक नामदेव ठसाळ हे आहेत. गोलपिठा ही कादंबरी नामदेव ठसाळ यांनी लिहिलेली आहे. तीसवी कादंबरी आहे रणांगण. रणांगण या कादंबरीचे लेखक विश्राम बेडेकर हे आहेत. एकतीसावी कादंबरी आहे काजळमाया. काजळमाया या कादंबरीचे लेखक जी ए कुलकर्णी हे आहेत. बत्तीसावी कादंबरी आहे राजा शिवछत्रपती. राजा शिवछत्रपती ही कादंबरी बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेली आहे. तेहतीसावी कादंबरी आहे झेंडूची फुले. झेंडूची फुले ही कादंबरी प्रल्हाद केशव अत्रे यांनी लिहिलेली आहे. चौतीसावी कादंबरी आहे स्मृतिचित्रे. स्मृतिचित्रे या कादंबरीचे लेखक लक्ष्मीबाई टिळक हे आहेत. स्मृतिचित्रे या कादंबरीचे लेखक लक्ष्मीबाई टिळक हे आहेत. पस्तीसावी कादंबरी आहे जेव्हा मी जात चोरली होती. जेव्हा मी जात चोरली होती ही कादंबरी बाबूराव बागुल यांनी लिहिलेली आहे. छत्तीसावी कादंबरी आहे झुंज. झुंज या कादंबरीचे लेखक ना स इनामदार हे आहेत. सदता सद सॉरी सदतीसावी कादंबरी आहे झोंबी. झोंबी या कादंबरीचे लेखक आनंद यादव हे आहेत. झोंबी ही कादंबरी आनंद यादव यांनी लिहिलेली आहे. अडतीसावी कादंबरी आहे झोंबी या कादंबरीचे लेखक आनंद यादव हे आहेत. अडतीसावी कादंबरी आहे उपरा. उपरा या कादंबरीचे लेखक लक्ष्मण माने हे आहेत. एकोणचाळीसवी कादंबरी आहे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी ही कादंबरी ज्ञानेश्वर कुलकर्णी यांनी लिहिलेली आहे. चाळीसवी कादंबरी आहे चेटकीण. चेटकीण या कादंबरीचे लेखक नारायण धारप हे आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील कादंबरीचे लेखक आणि कादंबऱ्या यांविषयी माहिती लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.